साहेबाची झाली तयारी आता ड्युटीवर जायला. चालले का हो? किती इकडे काय चालू आहे यायचं?
ओके.
चला यायला पटकन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कशा आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6:15, 6:15चा ब्लॉग आहे. सकाळी 6:15 वाजले. तर चला म्हटलं थोडंसं मॉर्निंग करायसाठी, मॉर्निंग वॉक करायसाठी जाऊ आपण. तर हे बघू शकता, एक नंबर भारी वातावरण झालेलं आहे सकाळी सकाळी. हे बघू शकता तुम्ही, व्ह्यू बघा आमच्या कॅम्पमधला. मस्त एक नंबर भारी वातावरण झालेलं आहे. हे पहा, मस्त आंब्याचं झाड, रम्य वातावरण झालं आहे ना हैदराबादचं. तर चला आता जाऊ आपण मॉर्निंग वॉकसाठी. आज फुल डे ब्लॉग येणार आहे आपला. तर चला आता मॉर्निंग वॉकसाठी जाऊ. तर हे बघू शकता, हॅपी आपला झोपलेलाच आहे अजून, हॅपी झोपला. तर चला आता जाऊ. येतो रे लकी मी. हा इकडे मला लकी जिम मारू राहिला. येतो लकी मी. हा <laughs> तो बी आला फिरून आता. चला लावून घ्या आतून. हा ते घातले आपण. चला आता है ना. चला मित्रांनो, सकाळी सकाळी फिरणं सेहतसाठी लय चांगलं असते, तर म्हणून मी जात असतो बा सकाळी सकाळी, आहे की नाही. डेली आपलं रुटीन असते सकाळी मॉर्निंग वॉकसाठी. चला आता हे पहा, अरे बापरे, वातावरण तर लय भारी झालं, बघू शकता है की नाही. हे बघ मस्त. चला मित्रांनो, थोडंसं जाऊ आता आपण फिरायसाठी आहे ना. कारण पण वातावरण आहे ना, वातावरण लय हे झालेलं आहे, म्हणजे पावसाचं. पाऊस कधी बी येऊ शकते, पाऊस आहे की नाही, कधी बी येऊ शकते. तर पाऊस कधी बी येऊ शकते. हे पहा, ए वाडा, त्याला वाडा म्हणून राहिली मी. त्याला काही हिंदी समजत नाही म्हणून त्यासोबत तेलुगू बोलली, पण तेलुगू ते नाही आहे, तामिळनाडूचा आहे वाडा आहे ना. तर मित्रांनो, हा आपला ब्लॉग आहे, हा पहा तो है ना. तर बघू शकता मित्रांनो, मी आली आता फिरून, फिरून आली मी आता, पटकन गेली, 15-20 मिनिटात फिरून आली. हे आपला ब्लॉग आहे हा, बघू शकता. चला आता घरी जाऊ. हे मला लेकराच्या 2 सायकल आहेत है ना. चला, लय थकली. खोला रे लक्कू.
ऐ गं. आली बुवा. उठला? Good morning. चला चला, आता मी आली घरी. तुम्ही बी आले का मेजर साहेब?
तू कुठे गेलती?
मी गेलते मॉर्निंग वॉकसाठी.
<laughs> हो, थोडं मोठी झाली नाही?
<laughs> हो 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 सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करणं चांगलं असते की नाही? ब्रश वगैरे केला, चहा घेतला बी, बनवला बी?
हो.
वाटच नाही पाहिली माली नाही. <laughs> वातावरण भयंकर पावसात झालं आहे पण तुम्ही बघू शकता. म्हणून मग मी घरी चालली आली. आता घरी थोडासा योगा करतो आहे ना. तर चला, आता मस्त आपण साफसफाई करू, झाडू वगैरे मारून घेतो पहिले, मग लेकरायला जायला क्लासेससाठी, नंतर नाश्ता वगैरे करून घेऊ. आता दूध ठेवून दिलं मस्त, दूध लवकरात लवकर गरम झालं की आपण लेकराले देऊ. मेजर साहेब करू राहिले नाश्ता, तयारी नाश्त्याची.
अरे, इतकी यायली बाई आहेस ना तू.
हा.
लेकरा शाळेत जायला समजून नाही राहिलं.
बर, मग इकडे काय चालू आहे यायचं?
अरे माझा.
चला या नाश्ता करायसाठी. पोहे खाणं करणं चालू आहेत पोहे. मेजर साहेब बनवू राहिले पोहे. चला मित्रांनो, आता मस्त गरमागरम नाश्ता पोहे बनवले. चला या रे. झालं का? आणि चल भर लवकर बॅग. चला आता जायचं आहे. हॅपीला लावला टायपिंग क्लास, लकीला लावला MSCIT class. तर सकाळी चला घ्या लवकर. मेजर साहेबाला देतो नंतर, तुम्हाला नंतर देतो, तुम्ही रिकामे जा. मला लेकराला देऊ द्या पटकन आहे ना.
अरे बाबा रिकाम ठेवला अरे.
मग काय रे? मग काय रे, आता रिकामे जा.
जा ना लवकर.
हा, दूध दूध गरमच आहे व थंडगार दूध बी नाही झालं. आता काय करावं ले.
नाश्ता बी नाही करू देत ना सुकानं, फोनावर फोन चालू राहतात.
जी सर, जी सर. जी सर.
चला करा रे पटपट. तर मित्रांनो आता लेकरायला नाही टाईम. हा तर गरम आहे दूध, भयंकर गरम आहे, त्यासाठी कूलर पुढे लवकरात लवकर थंड होईल म्हणून थंड करू राहिली आता आहे ना. थंड झालं की लेकर पिऊन जातात मग. स्पीड वाढवा. आता लवकरात लवकर थंड होते. घे लवकर, पी पी पटकन. आण रे ग्लास आण बरं, हळू पे हळू. आणला की ग्लास आण पटकन,
Chess guys, chess.
म्हणून थंड केलं होतं मी. घे रे तू बी. अरे वा, चाय म्हणून आणला मेजर साहेबांना.
बायको आहेसच तेवढी लाडाची.
हो <laughs> लाडाची लाडाची बायको नाही.
हा, लाडाची सती.
हा
ओके.
चला याल पटकन, आरामशीर आरामशीर जायचं.
आराम आरामात जाच बाबू. गाडी आरामी चालव.
हा आरामशीर जायचं.
आरामात चालव. हा.
चला चला सुकानं आरामशीर जायचं बा लकी. आणि हेल्मेट घे लवकर. तर चला मित्रांनो आता लेकरं चालले क्लाससाठी. चला रे लवकर. लवकरच आहे, झांबले झांबल झांबल करू नको. इकडून आता बाल्कनीतून पाहू हे इकडे हे आता लेकर. हॅप्पी जापू, आरामशीर जायचं बा.
जेंट्स.
तो पा. <laughs> बाय बाय. तर चला मित्रांनो आता लेकरं गेले क्लाससाठी. आता घरातले सगळे कामं गिमं आवरतो. साहेबाची झाली तयारी आता ड्युटीवर जायला. चालले का हो? किती वाजता यायचा?
टाइम झाला की.
हो का, या मग.
येऊ.
हो 12 साडेबारा वाजतात का?
टाइम लागेल.
बरं या मग, बाय. तर मित्रांनो चला आता मेजर साहेबाले होती उशीर, आता लेकराला देतो मी जेवण है ना, कारण मेजर साहेबाचा फोन आला होता, लवकरात लवकर जेवण करून घ्या तुम्ही. चला रे बसा रे, चले रे. आलूची भाजी आहे मस्त, आणि हा शिरा आहे आणि पोळी आहे की नाही रे. चला करा जेवण मग.
आ जाओ खाने के लिए.
हां चला या, आ जाओ आ जाओ. तर चला मित्रांनो आता करतो आम्ही जेवण. आता वाजले 1:30 वाजला. तर हे बघू शकता आलूची भाजी आहे, शिरा आहे मस्त, भात पोळी. तिकडे मेजर साहेब खाऊ राहिले तुपासोबत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.